नागपंचमी एक प्राचीन सण आणि त्याची कथा. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. भारतभर हा सण मोठ्या उत्साहात साजरा होतो आणि यामागे अनेक पौराणिक कथा जोडलेल्या आहेत. नाग हे हिंदू धर्मात पूजनीय मानले जातात, कारण ते भगवान शिव आणि भगवान विष्णू यांच्याशी संबंधित आहेत. नागांना संरक्षण, प्रजनन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी नागांना दूध, लाह्या आणि फुले अर्पण केली जातात. काही ठिकाणी जिवंत नागांची पूजा केली जाते, तर काही ठिकाणी नागांच्या प्रतिमांची किंवा मूर्तींची पूजा केली जाते. हा सण निसर्गाशी आणि पर्यावरणाशी मानवी संबंधांचे प्रतीक आहे, कारण नाग हे पर्यावरणातील महत्त्वाचा घटक आहेत. नागपंचमी साजरी करण्यामागे अनेक कथा प्रचलित आहेत. त्यापैकीच एक प्रमुख कथा आपण आज पाहणार आहोत. नमस्कार आणि आपले स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि प्राचीन सणाबद्दल जाणून घेणार आहोत. पंचमी. श्रावण महिन्यातील पाचव्या दिवशी साजरा होणारा हा सण केवळ एका पूजेपुरता मर्यादित नाही, तर तो निसर्गाशी, जीवसृष्टीशी आणि आपल्या पौराणिक कथांशी जोडलेला एक सुंदर धागा आहे. नाग, ज्यांना आपण अनेकदा सर्प म्हणतो, ते हिंदू धर्मात केवळ एक प्राणी नसून त्यांना देवता मानले जाते. भगवान शिवशंकरांच्या गळ्यात शोभणारा वासुकी नाग असो किंवा भगवान विष्णू ज्या शेषनागावर विराजमान आहेत, नाग हे नेहमीच आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग राहिले आहेत. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण नागपंचमी का साजरी करतो यामागची एक पौराणिक कथा आणि या सणाचे महत्त्व सविस्तरपणे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया एका प्राचीन कथेने, जी आपल्याला नागपंचमीच्या मुळाशी घेऊन जाते. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका राज्यात जनमेजय नावाचा एक पराक्रमी राजा राज्य करत होता. राजा जनमेजयाच्या वडिलांचे नाव परीक्षित होते. परीक्षित राजाचा मृत्यू एका तक्षक नावाच्या नागाच्या दंशामुळे झाला होता. वडिलांच्या आकस्मिक आणि दुःखद मृत्यूमुळे जनमेजय राजा अत्यंत दुःखी आणि क्रोधित झाला. त्याने शपथ घेतली की तो या पृथ्वीवरील सर्व नागांचा संहार करेल. त्याच्या मनात नागांबद्दल इतका द्वेष निर्माण झाला होता की त्याने एक भयंकर यज्ञ करण्याचे ठरवले. या यज्ञाला सर्पसत्र यज्ञ असे म्हटले जाते. हा यज्ञ इतका शक्तिशाली होता की यज्ञाच्या अग्नीमध्ये आहुती देताच पृथ्वीवरील सर्व नाग आपोआप त्या अग्नीकडे ओढले जाऊ लागले आणि त्यात भस्म होऊ लागले. लहान मोठे, विषारी बिनविषारी सर्व प्रकारचे नाग या यज्ञाच्या सामर्थ्यापुढे हतबल होते. सर्व नागकुळात हाहाकार माजला होता. जेव्हा अनेक नाग या यज्ञाला बळी पडले तेव्हा नागराज तक्षक देखील भयभीत झाला. त्याने आपला जीव वाचवण्यासाठी देवराज इंद्राचा आश्रय घेतला. इंद्राने त्याला अभय दिले, पण यज्ञाचा प्रभाव इतका तीव्र होता की इंद्र आणि तक्षक दोघेही यज्ञाच्या दिशेने ओढले जाऊ लागले. असे मोठे संकट पाहून त्यांची माता नागमाता मनसादेवी अत्यंत विचलित झाल्या.
त्यांनी आपल्या पुत्रांना वाचवण्यासाठी देवदेवतांना विनंती केली. तेव्हा आस्तिक नावाचा एक महान ऋषी, ज्याची आई एक ब्राह्मणी आणि वडील एक नाग होते, तो पुढे आला. आस्तिक ऋषी हा अत्यंत ज्ञानी आणि धर्मपरायण होता. आस्तिक ऋषींनी जनमेजय राजाला थांबवण्यासाठी त्याच्याकडे विनंती केली. त्यांनी राजाला अहिंसेचे महत्त्व पटवून दिले आणि सांगितले की आपल्या वडिलांच्या मृत्यूसाठी फक्त तक्षक नाग जबाबदार आहे, संपूर्ण नागवंश नाही. त्यांनी राजाला हे देखील समजावले की नागांचा संहार करणे हे सृष्टीच्या विरोधात आहे आणि यामुळे मोठा अधर्म होईल. आस्तिक ऋषींच्या ज्ञानाने आणि विनवणीने राजा जनमेजयाचे हृदय परिवर्तन झाले. त्याने सर्पसत्र यज्ञ थांबवण्याचा निर्णय घेतला. ज्या दिवशी हा यज्ञ थांबवला गेला तो दिवस श्रावण महिन्यातील शुक्लपक्षाची पंचमी होती. या दिवशी नागांना अभय मिळाले आणि त्यांच्या प्राणांचे रक्षण झाले. तेव्हापासून नागांच्या संरक्षणाचा आणि त्यांच्या पूजेचा हा दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जाऊ लागला. नागांनी आस्तिक ऋषींना वचन दिले की जो कोणी नागपंचमीच्या दिवशी त्यांची पूजा करेल त्याला सर्पभय राहणार नाही आणि त्याच्या कुटुंबाचे रक्षण होईल. नागपंचमीचे महत्त्व आणि पूजाविधी. या कथेने आपल्याला नागपंचमीच्या उत्पत्तीची कल्पना दिली. आता आपण पाहूया या सणाचे महत्त्व आणि हा सण कसा साजरा केला जातो. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. या दिवशी घराच्या दारावर नागांचे चित्र काढले जाते किंवा नागांच्या मूर्तींची स्थापना केली जाते. त्यांना दूध, लाह्या, फुले, दुर्वा आणि हळद कुंकू अर्पण केले जाते. स्त्रिया आपल्या भावांच्या आणि कुटुंबाच्या संरक्षणासाठी नागांची पूजा करतात, कारण नाग हे संरक्षणाचे प्रतीक मानले जातात. काही ठिकाणी, विशेषतः ग्रामीण भागात, जिवंत नागांची पूजा करण्याची प्रथा अजूनही पाळली जाते. मात्र वन्यजीव संरक्षणाच्या दृष्टिकोनातून जिवंत नागांना त्रास न देता त्यांच्या प्रतिमांची किंवा मूर्तींची पूजा करणे अधिक श्रेयस्कर मानले जाते. या दिवशी शेतात नांगरणे, खोदकाम करणे किंवा साप मारणे वर्ज्य मानले जाते. नागपंचमी निसर्ग आणि पर्यावरणाचा संदेश. नागपंचमी केवळ एक धार्मिक सण नाही, तर तो आपल्याला निसर्गाशी आणि पर्यावरणाशी असलेल्या आपल्या संबंधांची आठवण करून देतो. साप हे पर्यावरणातील एक महत्त्वाचे घटक आहेत. ते उंदरांसारख्या प्राण्यांना खाऊन शेतीचे रक्षण करतात. त्यामुळे त्यांना मारणे हे पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक आहे. हा सण आपल्याला अहिंसा, सहिष्णुता आणि सर्व जीवसृष्टीबद्दल आदर राखण्याचा संदेश देतो. आपल्या पूर्वजांनी निसर्गातील प्रत्येक घटकाचे महत्त्व ओळखून त्याला देवत्व दिले आणि नागपंचमी हा त्याच परंपरेचा एक भाग आहे. तर मित्रांनो, नागपंचमी हा केवळ एक सण नसून तो आपल्या समृद्ध संस्कृतीचा, पौराणिक कथांचा आणि निसर्गाप्रती असलेल्या आदराचा एक सुंदर संगम आहे. चला तर मग या नागपंचमीला आपण नागांचे रक्षण करण्याची आणि पर्यावरणाचा आदर करण्याची शपथ घेऊया.